नमस्कार मित्रांनो, माय मराठी टेक स्कूल या तंत्रज्ञान क्षेत्रातील अग्रगण्य अशा मराठी यूट्यूब चॅनलवर मी सोमवंशी तानाजी आपले सहर्ष स्वागत करतो. आमच्या W W dot Tanaji Somwanshi dot blogspot dot in म्हणजेच माय मराठी शाळा या शैक्षणिक संकेतस्थळावरील ऑनलाईन कार्यशाळा सदरात आपण तंत्रज्ञानातील नवनवीन माहिती पाहत असतो.
मोबाईलवरून आपण ऑफलाईन टेस्ट कशी तयार करावी आणि ती ऑफलाईन टेस्ट आपण कशा प्रकारे मुलांकडून सोडवून घेऊ शकतो. मित्रांनो, आपल्याला ज्या ठिकाणी आपण काम करत असतो त्या ठिकाणी कामाच्या ठिकाणी मोबाईलची रेंज असेलच किंवा आपल्या मोबाईलमध्ये बॅलन्स असेलच असं नसतं. अशा वेळेला आपल्याला ऑफलाईन टेस्ट ही खूप उपयोगाची ठरते. आपण जर ऑफलाईन पद्धतीनं टेस्ट बनवू तयार करू शकत असू आणि नंतर पुन्हा ती तयार केलेली टेस्ट ऑफलाईनच सोडवू शकत असू तर ते आपल्यासाठी एक खूप मोठी पर्वणी असते. तर चला आपण आता शिकूयात केवळ पाच मिनिटांमध्ये आपण कशा प्रकारे ऑफलाईन टेस्ट तयार करू शकतो आणि ते आपल्या मुलांकडून ऑफलाईन पद्धतीनं सोडवून घेऊ शकतो. मित्रांनो, त्या अगोदर आपणास एक विनंती आहे की यूट्यूबवरती जाऊन यूट्यूबवरती जाऊन आमचं माय मराठी टेक स्कूल हे चॅनल सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. त्यासाठी यूट्यूबच्या वरच्या सर्च बटनामध्ये Tanaji Somwanshi अशा प्रकारे सर्च करा आणि सर्च केल्यानंतर आलेल्या वेगवेगळ्या रिझल्टपैकी पहिल्या नंबरचं जे रिझल्ट असेल माय मराठी टेक स्कूल, या माय मराठी टेक स्कूल चॅनलवरती जे लाल कलरचं बटन येतं सबस्क्राईब नावाचं, या ठिकाणी नक्की क्लिक करा. आमचे असेच आणखीन असंख्य व्हिडिओ दररोजच्या दररोज यूट्यूबवरती अपलोड होतात आणि तुम्हाला अशाच प्रकारचं नवीन नवीन टेक्नॉलॉजी त्यामधून शिकता येईल. तर बघा, आता आपण या त्यासाठी ऑफलाईन टेस्ट बनवण्यासाठी आपल्याकडे काय पाहिजे मोबाईलमध्ये ते आपण बघणार आहोत. मित्रांनो, त्यासाठी एक ॲप आहे. हे ॲप तुम्ही डाउनलोड करून घेण्यासाठी तुमच्या मोबाईलमधील प्ले स्टोअर ओपन करा. मी या ठिकाणी प्ले स्टोअर ओपन करतोय आणि प्ले स्टोअर ओपन करून या ठिकाणी टाईप करून घ्या सी ए क्यू कॅक अशा प्रकारे सी ए क्यू अशा प्रकारे मी सर्च करतोय. सी ए क्यू सर्च केल्यानंतर तुमच्या पुढे असंख्य पर्याय येतील. त्यापैकी जे पहिल्या नंबरचा पर्याय असेल ज्याची की रेटिंग, आपल्याला रेटिंग माहिती आहे, प्रत्येक ॲपलाही त्यांच्या जे कोणी युजर्स असतात त्या युजर्सकडून मिळालेली रेटिंग असते, ती रेटिंग चेक करून बघा. अशा प्रकारे या ठिकाणी जे कॅक म्हणून दिसते ॲप, मला या ॲपची रेटिंग मला तीन पॉईंट सात दिसते. बऱ्यापैकी रेटिंग आहे, म्हणजेच लोकांनी वापरलेलं आहे हे ॲप आणि लोकांना हे ॲप पसंत पण आलेलं आहे. तर या ठिकाणी लाल आयकॉनमध्ये जे कॅक नावाचं ॲप दिसतंय ह्या ॲपला आपल्याला इन्स्टॉल करून घ्यायचं आहे. मी हे ऑलरेडी इन्स्टॉल केलेलं आहे, त्यामुळे तुम्हाला या ठिकाणी ते इन्स्टॉल करावं लागणार नाही. तर चला आपण जाऊयात आणि आता ते सोडून बघूयात. हेच ते ॲप आहे कॅक नावाचं, कशा प्रकारे आपण हे ॲप सोडून घेऊ शकतो हे आपण आता या ठिकाणी बघणार आहोत. मी आता हे कॅक नावाचं ॲप ओपन करतोय. ओके, या ठिकाणी मी ॲप ओपन केलेलं आहे.
ॲप ओपन केल्यानंतर तुमच्यापुढे अशा प्रकारे अनेक पर्याय दिसतील. यापैकी तुम्हाला जर नवीन क्विज तयार करायची असेल, पहिल्यांदा वापरत असाल तर क्रिएट अ क्विजवरती क्लिक करा. जर तुम्ही तुम्हाला क्विज सोडवायचे असतील, ऑलरेडी तुम्ही क्विज तयार केले असतील, ते मुलांकडून सोडवायचे असतील तर लोड अ क्विजला क्लिक करा. तुम्ही तयार केलेल्या ज्या काही क्विज आहेत त्या क्विजमध्ये तुम्हाला काही बदल करायचा असेल तर ते एडिट नावाच्या ऑप्शनवरती जाऊन तुम्ही तयार केलेल्या जे काही क्विज आहे ते एडिट करू शकता, बदल करू शकता. तर चला आता आपण या ठिकाणी मी बघा एडिटला जातोय. मी दोन क्विज या ठिकाणी तयार केलेल्या होत्या. तशाच प्रकारे मी क्रिएट अ क्विजला क्लिक करतोय. या ठिकाणी मी नवीन क्विज तयार करतोय. मी या ठिकाणी त्या क्विजला नाव टाकतोय मॅथ. या ठिकाणी आता मी ॲड क्वेश्चन आलेला आहे, या ठिकाणी ॲड क्वेश्चनला क्लिक करतोय. आता या ठिकाणी आपल्याकडे बघा वेगवेगळ्या प्रकारचे क्वेश्चन आपण या ठिकाणी ॲड करू शकतो. मित्रांनो, तुम्हाला वाटत असेल की मी या ठिकाणी नेट वापरून क्विज तयार करतोय तर तुमच्या माहितीसाठी मी या ठिकाणी नेट बंद करतोय आणि ऑफलाईन पद्धतीने मी क्विज तयार करतो. या ठिकाणी बघा multiple choice question, standard question, picture question, flash card question आणि ड्रॉइंग क्वेश्चन अशा प्रकारचे वेगवेगळे ऑप्शन आहेत. तुम्हाला जे ऑप्शन योग्य वाटेल ते ऑप्शन तुम्ही प्रश्न निर्माण करण्यासाठी या ठिकाणी घेऊ शकता. मी या ठिकाणी मल्टिपल चॉईस क्वेश्चन घेतो, मुलांना सोपे वाटतात, चांगले असतात. त्यानंतर स्टँडर्ड क्वेश्चन पण आहेत, यामध्ये एकच उत्तर असतं. त्यानंतर पिक्चर क्वेश्चन आहे, चित्र दाखवा मुलांना आणि ते चित्र ओळखण्यास सांगा, असं करू शकतो आपण. फ्लॅश कार्डच्या साहाय्याने आपण घेऊ शकतो. ड्रॉइंग क्वेश्चनमध्ये आपण एखादी ड्रॉइंग करून दाखवा, ड्रॉ ड्रॉ काढून दाखवा आणि त्याच्यामध्ये पिक्चरच्या साहाय्याने, पेंटिंगच्या साहाय्याने मुलांना प्रश्न आपण विचारू शकतो. या ठिकाणी मल्टिपल चॉईस क्वेश्चन मी सिलेक्ट करतोय. पहिला प्रश्न आलेला आहे, काय झालं? मी या ठिकाणी आता करतोय ट्वेंटी प्लस थर्टी. यानंतर आपल्याला उत्तर टाईप करायचे. या ठिकाणी जे उत्तर बरोबर असेल ते वरच्या निळ्या कप्प्यामध्ये येईल. या ठिकाणी फिफ्टी देतोय मी उत्तर, wrong answer is fifty three. यानंतर आणखीन एक आन्सर देतोय मी फोर्टी, तिसरा आन्सर देतोय मी सिक्स्टी आणि या ठिकाणी मी हे सेव्ह केलेलं आहे. त्याच्यानंतर आणखीन ॲड क्वेश्चन करायचे आहेत. आणखीन एक मी क्वेश्चन ॲड करतो या ठिकाणी, two multiply by multiply by four, okay, three multiply by four. या ठिकाणी मी राईट आन्सर देतोय twelve, then ten, then after all twenty three and then here is fifteen and save it. So in तर अशा प्रकारे आपण या ठिकाणी प्रश्न तयार करू शकतो आणि प्रश्न तयार करून सेव्ह करून समजा आता माझी ही क्वेश्चनची जी माझी काही आता ही साखळी आहे मी या ठिकाणी बनवलेली, दोन क्वेश्चन मी बनवलेले आहेत, ते मला डन करायचे आहेत आणि मला ही आता क्विज मुलांना सोडवण्यासाठी द्यायची आहे. मित्रांनो, एक माहिती असू द्या, एका तुम्ही विषयाच्या खाली किंवा एका नावाच्या खाली तुम्ही अशा प्रकारे हेडिंगच्या खाली तीस प्रश्न बनवू शकता आणि हे ॲट ए टाइम तीसच्या तीस प्रश्न आपण मुलांकडून सोडवून घेऊ शकतो. वेळेच्या अभावामुळे मी या ठिकाणी फक्त दोन प्रश्न तयार करतोय. ओके, डन करतोय. यानंतर बघा, आपण आता जे काही तयार केलेली क्विज आहे ती क्विज आपण आता या ठिकाणी पाहणार आहोत. लोड क्विजला क्लिक करा. बघा, याच्या अगोदर मी मराठी हिस्ट्री नावाच्या दोन क्विज तयार केल्या होत्या. आता मी मॅथ क्विज ओपन करून बघणार आहे, लोड क्विज. तर आता अशा प्रकारे बघा मित्रांनो, आपण जी तयार केलेली क्विज होती त्यांनी त्याचे आन्सर्स होते या ठिकाणी मला दिसत आहेत. पहिला क्वेश्चन आलेला आहे. आपल्यासाठी एक चांगली गोष्ट की आपण जे तयार केलेले क्वेश्चन रँडमली असतात, अनुक्रमाने असतात, तशाच प्रकारे ते येणार नाहीत, ते खालीवर होऊन येतील येत असताना. आणि तुम्ही जे काही उत्तर दिलेले असतात ते दरवेळेला उत्तरं देखील खालीवरती होत जातील. ते आपण जसे दिलेले पर्याय आहेत तशाच प्रकारे पर्याय इथं दिसणार नाहीत. पहिला प्रश्न आहे थ्री मल्टिप्लाय बाय फोर. समजा मला याचं उत्तर वाटतंय ट्वेंटी फाईव्ह, मी या ठिकाणी ट्वेंटी फाईव्हला क्लिक केलंय, परंतु बघा या ठिकाणी लक्षात येईल की चुकीचं उत्तर क्लिक केल्यामुळे त्याला लाल कलर, तपकिरी कलर दिसतोय आणि दुसरं जे बरोबर उत्तर आहे, राईट आन्सर आहे, त्याला ग्रीन कलर येतोय. त्यानंतर मी पुढचा प्रश्न घेतोय, continue. Twenty plus thirty is equal to fifty मला उत्तर आलेलं होतं आणि मी त्याला क्लिक केले, त्याच्यामुळे त्याला हिरवा कलर येतोय. तर अशा प्रकारे आपण याला काय करू शकतो, आपण जर या ठिकाणी बघितलात तुम्ही जर साऊंड नावाचं एक चिन्ह आहे या ठिकाणी, तर आपल्याला ते उच्चार पण करून दाखवतं.
Plus thirty. Twenty plus thirty.
कंटिन्यू करा. पुढचा प्रश्न येतोय, कारण माझा पहिला प्रश्न चुकलेला होता त्याच्यामुळे परत प्रश्न माझ्याकडे येतोय.
Three times four.
तर या ठिकाणी उच्चार करून दाखवला गेलाय मला. साऊंडवरती क्लिक करून आपण त्या प्रश्नाचा उत्तर उच्चार देखील करू शकतो. ट्वेल्वला क्लिक केले तर अशा प्रकारे बघा मी एकूण तीन प्रश्न विचारले होते, पैकी दोन प्रश्न आले, एक प्रश्न माझा चुकला आहे. अशा प्रकारचा आपल्याला या ठिकाणी ऑफलाईन टेस्ट या कॅक नावाच्या ॲपमधून तयार करता येते. अधिक नवीन माहितीसह परत पुन्हा भेटूयात, तोपर्यंत धन्यवाद.